दिसतंय बाबा, हे अक्षरशः मोडले बाबा. त्यांनी पाय दिला असेल, त्यांनी फिरले असतील. आता ह्याला हे बघा, ही ही जी फांदी जी तुटली आहे ती बघा, या अशा प्रकारचे ह्याला शेंगा आहेत त्या. आता ही शेंगा फांदी तुटल्यामुळे ह्या शेंगा वाळून जाते, त्या खराब झाल्या बघा. ह्याचा आहे का हे हे आहे का हे नुकसान बघा हे.
ओ पप्पा, तोडू लागा की, खायला कसं करता?
ह्याला म्हणतो पाहिजे पाहिजे.
हा?
तोडत नव्ह काय वय हो.
आयला बाप्पाला काम कोण सांगते काय ग? सांग बरं काय. नमस्कार भावांनो, भावांनो, गुड मॉर्निंग तर नाही म्हणणार, कारण गुड नाईट म्हणण्याची वेळ आहे. तर इकडे बघा, सध्या सूर्य बघा एकदम मावळाच्या दिशेला चालू आहे. तर उशीर झाला जरा, सूर्य मावळा टायमाला जरा गावाकडे गेला असल्यामुळे शेताकडे यायला जरा उशीर झाला. आज पोराच्या शाळेत गेलो होतो. तर आमची मुलगी काय म्हणली श्रावणी की पप्पा मला शेंगा खायच्या, त्या शेंगा आवडते त्या मला. मग आता तुरीच्या शेंगा तर खायला आलेल्या त्या. मग हे सीझन आत्ताच मिळतं मित्रांनो, कारण आता जर ही सीझन संपलं तर पुन्हा तुरीची शेंगा खायला मिळत नाही त्या. ह्या शिजवून करून मस्तपैकी एक नंबर शेंगा अशा शिजवून ना एकदम पुरणाच्या पोळीत कसं ते पुरण असतं एकदम असं भारी लागतं ना, तसं प्रकारे हे शेंगाचे आतली जी बी असते ते लागतं बघा. तर त्यामुळे शेंगाचे आता ही तुरीची शेंगा तोडण्यासाठी आम्ही शेतात आलो. तर बघा इथं आमची मॅडम बघा, तुम्हाला दाखवतो आता. तर बघा मित्रांनो, आता बघा इथं आपल्याला आत जायचं आहे. बघा इथं बघा मॅडम कुठं बसल्या बघा. मॅडम काय करायला लागली ग?
तुरीच्या शेंगा तोडायला.
तुरीच्या शेंगा. आता बघा मॅडमकडे जायचं, मॅडमला घ्यायचं म्हणलं तर बघा इकडून प्रवास करावा लागायला असा. बघा शेंगा किती लागल्या त्या बघा मित्रांनो, किती छान शेंगा लागल्या त्या. हे आपल्या तुरीच्या शेंगा आहेत बरं का आपल्या शेतातल्या.
पाक लकडून गेलं, खाली बसाची पाळी आली.
हां.
मग.
जी तुरीच्या शेंगा मित्रांनो एवढ्या लागल्या त्या की वजानं ती शेंगाची फांद्याची वाकल्या ते बघा.
एकाच फंटेल एवढ्या शेंगा तोडल्या.
बघू, अरे बापरे, एका फाट्याच्या.
हा.
तो का मित्रांनो, तर यंदा तुरीचं पीक ही खूप छान आले. तर आमच्या बायडी लय आवडते. बायडी, तुला आवडतंय?
लय.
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 होय.
किती बी सांगा मी खाते, पण शिजवलेल्या.
<laughs> शिजवलेल्या हा, कच्च्या?
कच्च्या नाही बाबा.
बघा आमच्या मॅडमला शेंगा एवढ्या आवडतात ना, तर मॅडमसाठी खास आता आम्ही शेतात शेंगा तोडायला आलो आहे. तर मॅडमने बी हो का एवढ्या पिशवीत शेंगा तोडल्यात आणि ही एकाच फाट्याच्या त्या म्हणते. तर अजून बी तिचं लक्ष चालू आहे बघा, फांद्या खाली वाकल्या त्या एवढ्या वजानं. तर आता तिकडं झाला प्रवास. तर मित्रांनो, आता आपला प्रवास हा वळवाचा, आपल्याला कोणीकडे वळवाचा आहे? तर ह्या बघा इथं आहेत बघा आमच्या मिसेस. मिसेस बाई, काय चालू हो?
तुरीच्या शेंगा तोडायला.
हा?
तुरीच्या शेंगा तोडायला.
तुरीची शेंगा कुणासाठी?
मिस्टरांसाठी, मुलीसाठी, सगळ्या फॅमिलीसाठी.
हा. आला मिस्टराचं नाव घेऊन तू बरे आहे बरं का हे असं. हा, तू पण खात नाही काय?
आवडते ते आमच्या मिस्टरांना लय हो शेंगा.
अरे बरं बरं आहे लागा हे. हा, मिस्टराचं नाव आणि तुझं गाव, तू खाणार नाही काय?
मी खाते की थोडे.
हा, किती खात थोड्या?
त्यांनी खाल्ल्यावर राहिलेले मी खाते.
बघा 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 काय धंदे लागा काय आहे. मित्रांनो, हे बायकोचं प्रेम. तर काय म्हणते, शेंगा तोडा लागली मिस्टरांसाठी. अरे आम्ही तर किती खाणार, चार. ही नाही खाणार, मी म्हणते मी मोजून थोडक्याच खाणार.
सगळ्या तुम्हीच खाता.
हा,
सगळ्यात तुम्हीच खाता शेंगा.
मी खातोय? आयला बघ बायडे, खरं आहे बायडे? बायडे, मला सांग, सगळ्या शेंगा मी एकटा खातोय?
काय? खरं.
हा, खातोय? आयला लागा. ही काय मायली की एक झाल्या बाबा आता ही काय तुझ्या आयला, हा?
तुम्ही करा.
हा, बरं बरं, लावतो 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 म्हणा, लावतो म्हणा. तर आमच्या तिकडं चुलते आले, तिला घरला जायचं वाटतं, तर घरी एकाला फोन लावू म्हणून लागलेली आहे बोलवासाठी, तर ती बघतो मी फोन लावतो मित्रांनो.
तुम्ही
तर मित्रांनो, तुम्ही बघितलं असेल अशा प्रकारचे शेंगा आहेत का बायको तोडायला लागल्या. बायको, किती झालं तुझ्या? बघू, शेंगा दाखव.
ठीक आहे, एवढं तोडले.
किती तोडल्या?
तोडले ते अजून तोडायचे त्या.
ओ.
दिसते का?
होय रा, आहे तिला तोडल्या बाई, लय तोडते बाबा, पटा, पटा, पटा.
तिला दिसत नाही हो.
तोडा लागते पटापटा.
किती शेंगा आहे त्या पाकला.
फोन लाव.
गेल्या. कुणाला?
ते ह्याचा नंबर आहे का बघ किशोरचा. तर मित्रांनो बघा, इथं अशा प्रकारची झाडं आहेत बघा. झाडं म्हणजे कशी एकदम एकदम गर्दन म्हणजे काय जंगलात कसं भाग दाट झालेलं असतं ना बघा, माझ्या सुद्धा वर आहेत बघा. बघा, मी उभारलो ना तरी सुद्धा बघा माझ्या वर जाते बघा, आहे का डोक्याच्या वर, 5.5 फुटाच्या वर अशी म्हणजे झाडं लकडले ते बा एकदम. हे बघा कसं मस्तपैकी हे तुरीच्या शेंगा मस्तपैकी लागलेल्या आहेत इथं. तर हो का मित्रांनो बघा, आता इथं ही व्हिडिओ कसा येतोय बघा, सूर्य कसा आहे बघा इथं मावळाला बघा, सूर्य दिसायला बघा लाल भडक, किती छान सौंदर्य आहे बघा मस्तपैकी असं. तर बघा हे आमच्या शेंगा अजून देखील कुठं फुल लागले ती बरं का इथं.
हो, ह्याच्यापेक्षा दुप्पट लागते त्याने शेंगा.
आ?
दुप्पट लागते त्याच्यापेक्षा शेंगा.
अजून म्हणजे अजून ह्याचं फळ म्हणजे पूर्ण लागलेलं नाही काय?
आता कुठे निम्म लागलंय.
निम्म आहे?
हा.
मग काय काय झाड आहे खालीच पडले ते हे असे?
ती डुकर.
डुकरांनी पडले ते. अरे बापरे, हो होई वाकले ते अगो. काय काय झाड अशी मोडले ती बरं का.
हम्म.
तर बघा इथं मित्रांनो, आता इथं काय नाही पण हो का इथं दाखवतो तुम्हाला, इथं झाडं ना खाली वाकलेत राव. हो का हे कसं काय शेतकऱ्याचं हो का मित्रांनो, हो का हे कसं आहे हे पूर्ण दिसतं ना तुम्हाला. हो का मित्रांनो, ही ही फांट्या तुटल्या त्या बरं का. ही कशामुळे तुटल्या त्या माहिती आहे का? इथं डुकरं फिरले ते बघा आत. डुकरं फिरल्यामुळे बघा हे किती जागी हो का इथं सगळं वाटोळ वाटोळ झाले बघा हे. हे अशा प्रकारचं
मला बघायचं एकदा डुक्कर कुठं.
हो, हे आहे का, हे दिसतंय हो का, हे अक्षरशः मोडले बघा. त्यांनी पाय दिला असेल, त्यांनी फिरले असतील. आता ह्याला हे बघा, ही ही जी फांदीची तुटली आहे ती बघा, या अशा प्रकारचे ह्याला शेंगा आहेत त्या. आता ही शेंगा फांदी तुटल्यामुळे ह्या शेंगा वाळून जाते, त्या खराब झाल्या हो का. ह्याचं आहे का हे, हे आहे का हे नुकसान हो का हे. हे अशा प्रकारचं सगळं असं आसमानी संकट जे म्हणतात ना ते फक्त आणि फक्त शेतकऱ्याकडे असतं हो का. इथं देखील तसंच झालंय,
हो तुझ्या पिशवी.
नको.
डुकरांनी सगळा खेळ खंडोबा केला बघा, बुडा सेट खाली पडले बघा हो इथं.
मला देऊ थोडं. ती बी मागल ती केव्हा देणार
काय?
जल मामीला दाखवत नाही. ओ पप्पा, तोडू लागा की, खायला कसं करता?
ह्याला म्हणतो पाहिजे पाहिजे आणि तोडत नव्ह काय वय हो.
आला. हा. आयला बाप्पाला काम कोण सांगते काय ग? सांग बरं ताय हा.
मग खायला कसं चांगलं खाता?
आयला काय अगं ताय असं बोलते काय ताय तू?
पप्पा
पप्पाला आपलं काम सांगते का सांग बरं कोण? हा.
सांगत नसते, पण एवढं एक काम आहे का?
असं आहे, बर बर, तोडतो का ताय मी.
कारण उशीर झाला म्हणा पप्पाला, पटापटा तोडा.
तुम्ही नाही तोड, तुम्ही जेवढं तोडत चाल तेवढंच तुम्हाला शेंगा मिळेल.
<laughs> असं.
तेवढेच खायचे तुम्ही.
हा.
थांबा मग, थांबा, एवढा व्हिडिओ कट झाला ना मग बघ की तोडतो आता मी.
पटापटा तोडतो.
बघू तुमचं होतं का माझं होतं.
शेंगा ताय चांगले आहेत, निब्बर झाले ते बघा ना.
हम्म.
मला लावले काम तू चांगलं भारी. तू बसली आपली आता व्हिडिओ काढता ना, व्हिडिओ लागली काढायला व्हिडिओ. हा कुठं आहे का तू? बघ मी किती तोडलो. तोड म्हणली मला, म्हणून आपलं आता म्हणलं बायडाला आवडते म्हणलं, बघ बघ एवढ्या अशा तोडल्या बघ सांगा मी. हा हा, तुझ्या <laughs> झूट नाही बोलणे का, मी तोडलाय मी एकटा.
हा, माझ्या दाखवा मी तोडलेला.
बाग आहे पिशवीत बाग हॉक आहे का?
आप ही झूठ बोल रहे हो.
हॉक पिशवी भरली आहे, दाखव इथं पिशवी बाग.
हो, मम्मीच्या आहे त्या सगळ्या शेंगा.
हॉक आहे का? हा. हो, एवढ्या एवढ्या आई तोडते का तुझी?
हा.
आईला बड बोलतोय, आईचीच बाजू घेते बघ. तुला आता संध्याकाळी खायला चालत नाही, बस कुरकुरे बी आणत नाही तुला, काय चालत नाही. आईच बघ, आईने तोडली म्हणते. जा आता, जा आता, जा जा, मला नको व्हिडिओ बंद कर, मला नको काढू माझा व्हिडिओ.
काय तोडलं? माझी पिशवी दाखवायला तोडून.
जा जा, मी चाललो निघून, जा जा.
आता तर तोडा, दाखवा खरं.
मग आता ही तो काय इथं कशाला तोडायला चालू आहे? खरं खोटं आहे काय इथं? काय काय वाळलाय त्या.
पिशवी दाखवा बरं, आता काय तोडलं?
ठीक आहे हो.
पिशवी पिशवी कुठं आहे पिशवी?
पिशवीत वतली नाही का आता? पिशवी टाकली तिकडं.
दात झाले का त्यांना?
बस.